अग्रणी जिल्हा कार्यालय व बँक ऑफ इंडिया ग्रामीण स्वरोजगार प्रशिक्षण संस्थेतर्फे स्वच्छता मोहीम. अग्रणी जिल्हा कार्यालय व Bank of India Wardha, Bank of India ग्रामीण स्वरोजगार प्रशिक्षण संस्था वर्धा यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवारी स्वच्छता ही सेवा अभियान 2025 अंतर्गत स्वच्छता शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये अग्रणी जिल्हा प्रबंधक चेतन शिरभाते व अग्रणी जिल्हा कार्यालय कर्मचारी तसेच आरसेटी संचालक श्याम अत्यालगडे व प्रशिक्षणार्थींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. ऑक्सिजन पार्क येथील परिसरामध्ये निसर्ग सेवा समितीचे मुरलीधर बेलखोडे यांच्यातर्फे योगा प्रशिक्षण पूर्ण करून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. अग्रणी जिल्हा प्रबंधक चेतन शिरभाते यांनी याद्वारे शारीरिक व मानसिक स्वास्थ्याकरिता योग साधना व परिसर स्वच्छता किती महत्वाची आहे यावर प्रकाश टाकत पर्यावरण संवर्धन आणि स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. पवनार येथील धाम नदी काठावर देखील परिसराची स्वच्छता करण्यात आली. श्रमदानात सहभागी झालेल्या स्वयंसेवकांनी संस्था परिसरात विविध भागांची स्वच्छता करून एक सामाजिक संदेश दिला. आरसेटी वर्धा व लगतच्या वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील परिसर स्वच्छ करून श्रमदान करण्यात आले. वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक गहुकर कोरडे व इतर कर्मचारी यांनी सुद्धा श्रमदानामध्ये सहभाग नोंदविला. स्वच्छता अभियान अंतर्गत परिसरातील केर कचरा, प्लास्टिक तसेच इतर कचरा संकलन करून परिसर स्वच्छ करण्यात आलाय.